चला आजची रांगोळी मॅट बघूया. मोबाईल सेट करून घेते. आवाज येते का ते सांगा. चला फास्टमध्ये <coughs> जॉईन करा. आपल्याला रांगोळी मॅटसाठी लागणारे साहित्य सांगते. स्केल, पेन्सिल आणि तीनच कलर लागणार आहे आज. हे पहा, कैची लागणार आहे. आवाज येते का? हाय सर्वांना, आवाज येते का सांगा पटकन. येतोय. चला मग बघूया आपण आजची रांगोळी मॅट. आपल्याला नऊ बाय नऊचा पेपर घ्यायचा आहे. कॅनव्हास कॅनव्हास घ्या किंवा दुसरं पण बेसला वापरू शकता. मध्ये सेंटर काढून अडीच इंचावरती असं डॉट करून घ्यायचं आहे आणि त्या डॉटपासून इकडे एक इंच आणि एक इकडं ह्या साईडला राईट साईडला एक इंच असं मार्जिन घ्यायचं आहे. खाली आपल्याला आता अर्धा इंचावरती मार्जिन घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपण घेतलं आहे अर्धा इंचावरती मार्जिन घ्यायचं आहे. जे आपण दोन इंचाचे डॉट घेतले दोन्ही साईडनी एक एक इंच, त्यापासून खाली अर्धा इंच मार्जिन घ्यायचे. पुढे आपल्याला पावणे इंचावरती इथं अर्धा इंच घेतले आपण, तर पावणे इंचावरती मार्जिन घ्यायचे. समजण्यासाठी अर्धा इंचच दाखवते तुम्हाला बरोबर. आता काय करायचं, अर्धा इंच आपण हे घेतले, ह्याच्या ह्या साईडला अर्धा इंच घ्यायचे. खालचा आपल्याला बेस तयार करायचा आहे. त्या हळदी कुंकूचा जो करंडा आहे तो बनवतोय आपण.
तसंच ह्या साईडला पण घ्यायचे. इथे अर्धा इंच खाली मार्जिन, इकडे पावणे इंच पुढे. लक्षपूर्वक पहा तेव्हा समजेल तुम्हाला. आता काय करायचं आपल्याला, थोडासा राऊंड शेपमध्ये घ्यायचं आहे. हे दो हे सेंटर घेतलेला अडीच वरती खालून आणि इकडे एक एक इंच ह्या डॉटपासून या डॉटपर्यंत एक इंच, ह्या डॉटपासून या डॉटपर्यंत एक इंच, हा जॉईंट करून घ्यायचा आपल्याला. पण सरळ नाही करायचे, थोडासा हलका शेप द्यायचा आहे खाली, राऊंड शेप द्यायचा आहे थोडासा. हे पहा असा. इथे पण तसंच करायचे, राऊंड शेप आला पाहिजे व्यवस्थित. हे असं जॉईंट करून घ्यायचं साईडने. हे झाल्यानंतर काय करायचंय, पण खाली थोडंसं घेऊन मग राऊंड मारणार, राऊंड करणार आहोत. हे पहा असा अर्धा इंचावरती खाली करून परत आपल्याला काय करायचंय, गोलमध्ये शेप द्यायचा असा गोल आकारमध्ये. हे पहा असा. आणि हे आपण पावणे इंचावर घेतले ना, तिथपर्यंत पर्यंतच मिळवायचे अलीकडंच. हा आता इथे अर्धा, पहिली आपण अर्धा इंच घेतलेले खाली आणि त्याच्या खाली आपल्याला एक इंचपर्यंत ही लाईन आली पाहिजे, गोल सर्कल खालचा गोल हे असा. हे आपण खालचं बेस केला. आता वरती आपल्याला कसं बनवायचं ते दाखवते तुम्हाला. थोडंसं पसरट घ्यायचंय, अडीच इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला ह्या सेंटरपासून अडीच इंच जो मध्ये घेतलाय तो अगोदर अडीच इंचावर खालून अडीच इंचावर घेतलाय तो, असं मार्जिन घ्यायचंय.
आपल्याला आता चार ह्याच्यामध्ये भाग करायचे, दोन दोन इंचावरती असं आहे, तर आपण थोडंसं वाढवणार आहे. अडीच अडीच इंच, इकडं अडीच आणि इकडं अडीच, स्ट्रेटमध्ये घ्यायचे अडीच अडीचचं माप म्हणजे टोटल पाच इंच. हा डॉट घेतला, हा डॉट घेतला, आडवं पाच इंचाचं. मध्ये आपल्याला आता अडीचचं निम्म करायचं आहे, अर्ध, एक आणि दोन लाईन. इथे पण तसंच करायचंय. हे पहा, आता हे झालं मार्जिन. पुढ पुढे पण आपल्याला काय करायचं, इथपर्यंत समजलं का? चला पुढे पाहूया. आता ह्या दोन्ही डॉटमध्ये आपल्याला पाऊण इंचाचं वरती माप घ्यायचे. किती? पाऊणच इंच घ्यायचे. हे असं नाही, असं तुम्ही अंदाजे पण बरोबर मध्ये करू शकता. हे दोन ह्याच्यामध्ये मध्ये करायचे. पूर्ण झाल्या पहा, छान दिसणार आहे. आणि एवढे सोप्या टेक्निकने दाखवते. आता आपल्याला ह्याला गोल आकार करून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये असा. हे पहा असा, हे किती पावणे इंचावरती वरती हे असा गोल आकार करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर सांगते तर राऊंड कसा आपल्याला साईड साईडने पण राऊंडमध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे काय करायचं, असं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची अगोदर, अशी क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आणि नंतर काय करायचं आहे, बरोबर येण्यासाठी दाखवते. तीन आहे तर दीड इंच, इकडं अर्धा इंच गोल आकार द्यायचा आपल्याला अर्धा इंचावरती, इकडून पण अर्धा इंचावरती. हे पहा तीन इंच दीड घेतला, अर्धा इंचावरती असं माप घेतलं.
असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इकडून पण आपल्याला बरोबर गोल आकारमध्ये शेप आला पाहिजे, हे असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे मध्ये आपण फक्त मेजर करण्यासाठी लाईन मारली होती ती खोडून टाकू. आता काय करायचंय, ह्या मापापासून अडीच इंच हे जे आपण मध्ये <clears throat> dot घेतला तर त्याच्यापासून अडीच इंच वरती घ्यायचे. आता आपल्याला कुंकवाचं करंडा बनवायचा, कुंकू दाखवायचे, तर त्यासाठी अडीच इंचावरती मार्जिन घ्यायचे आणि इथे मधोमध असा डॉट करून घ्या, ह्या राऊंड शेपच्या मधोमध. हे पाहिजे, जास्त इकडून पण नाही घ्यायचं आहे, इथूनच घ्यायचं आहे आणि असा गोल आकार द्यायचा आहे त्याला. गोल देता येत नसेल तर कसं क्रॉसमध्ये हे जसं आपण गोल आकार दिलाय तसंच क्रॉसमध्ये असं टिक टिक करून असं करून परत गोल आकार द्यायचा त्याला. हलकं मारून घेते लाईन. आता आपल्याला थोडासा गोल आकार द्यायचा ह्याला, अर्ध्यातलं अर्ध. हे अडीच इंच आहे, हे पहा असं. आता आपण ह्याला गोल आकार देऊया. हे असं थोडं थोडं मिळवत जायचं शेवटपर्यंत, म्हणजे दोन्ही साईडने सेम दिसेल. हे पहा, हे एक्स्ट्रा लाईन मारून घेतलेली आपण कट करून टाकू. हे आपल्याला पुढे लाईन वाढवायची मधली, पूर्ण लास्टपर्यंत नाही न्यायची, अशामध्येच. हे पहा, डिझाईन समजली.
लक्षपूर्वक पाहिले असेल तर समजणार सगळ्यांनाच. चला आता कलर करून घेऊ याला. हे स्काय ब्लू घेतलाय कलर, हा बॉर्डरला लावून घेऊया. तुम्हाला पाहिजे तो कलर ब्लॅक कलर घ्यायला घेऊ शकता याच्या जागेवर, पिंक, लाईट पिंक पण घेऊ शकता. कलर तुमच्या मनाने तुम्ही घेऊ शकता, मध्ये व्हाईट घेऊ शकता किंवा कलरमध्ये पण करू शकता. हा कलर आता बॉर्डर मोठी दिसणार, नंतर केल्यानंतर बारीक होते ती साईडने, त्याची फर दुसऱ्या कलरमध्ये कलरच्या खाली जाते, त्यामुळे ते बरोबर बॉर्डर दिसणार आहे. दोन्ही पण करू शकता, एक हळदीसाठी एक कुंकवासाठी. दारात ठेवायलाच हळदी कुंकवाच्या दिवशी चांगलं आहे. साडीची एक मॅट बनवायची छोटीशी, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठी आली पाहिजे ती. हे आणखी छोट्या साईजमध्ये पण बनवू शकता. हे थोडंसं बाहेर शेप द्यायचा आहे याचा खालचा.
झाल्यानंतर व्यवस्थित दिसेल हे साईडने. आता इथे आपल्या वरती रेड कलर भरायचा आहे, मरून कलर बॉर्डर करू शकता आणि ह्याला असं रेड कलर पूर्ण भरून घ्यायचा आहे, मध्ये व्हाईट घ्यायचा आहे. तसा शेप आहे तसं चिटकून घ्यायचं आहे पूर्ण. हे संक्रांत जवळ येते त्यामुळे मी अशी रांगोळी मॅट दाखवते, नाही तर आपल्या रेग्युलर रांगोळी मॅट पण येणार आहेत. हे पण कोणाला बनवायचे असेल तर त्यासाठी. आणखी एक कमळाची रांगोळी मॅट पाहिजे म्हणून सांगितले, ती पण एक दिवस बनवते. हे कमेंट केल्यामुळं मी ह्या रांगोळी मॅट पण दाखवते तुम्हाला. आता मध्ये व्हाईट कलरनी कंप्लीट करून घ्यायचे, त्यासाठी आधी राऊंड शेपमध्ये चिटकून घेऊया. साईडनी थोडा मरून कलर लावणार आहे रेड कलरच्या, म्हणजे ते ठेवल्यानंतर आकर्षक दिसतं, दोन हायलाईट होतं ते व्यवस्थित दिसतं. आपल्याला ह्याची बॉर्डर कमी दिसली पाहिजे, त्यामुळे थोडंसं त्याच्यावरतीच घ्यायचं आहे एकदम चिटकून.
हो राहतात ना रेकॉर्ड व्हिडिओ राहतात, हे अपलोड करते मी, परत पहा, समजलं नसेल तर परत पहा. आणि ह्याचे वेगवेगळे खालची साईज वेगळी आहे, वरती साईज वेगळी, त्यामुळं काढायची टेक्निक सोपी आहे. आणि एकदा बनवल्यानंतर कार्बन पेपर टाकून छापा काढून ठेवायचा, मग किती पण बनवू शकता पाहिजे तेवढ्या, म्हणजे परत परत काढायची गरज नाही अशी. फक्त एकदा लक्ष देऊन पहा, सोपे. खूप साऱ्या रांगोळी मॅट येतं, चॅनलवर जा पहा, जे आवडेल आवडतील तेव्हा बनवा तुम्ही. सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ना रांगोळीची नोटिफिकेशन मिळेल. ऑल बेल आयकन केल्यानंतर ऑल बेल आयकन दाबून ठेवा. बनवताना तुम्हाला वाटत असेल ही काय अशी कशी ब आणि ते बनवताना थोडंसं इकडे तिकडे डॉट घेत होते, त्यामुळे तुम्हाला नसेल समजलं तर परत पहा, कारण आपल्याला प्रत्येक साईज वेगळी ना इथे, खालची साईज वेगळी वरती वेगळी, त्यामुळे बरोबर सेप आला पाहिजे, त्यासाठी ते डॉट घेतले होते. हे काय नाही, इथून इथपर्यंत दोन इंचाचे, हे दोन इंच लक्षात ठेवायचं, हे अडीच इंच आणि हे तीन पावणे तीन इंच इथपर्यंत राऊंड. आधी अडीचचाच घेतला आपण आणि हा पावणे इंचावरती राऊंड मारला. अर्धा इंच इथे इथे मेजरमेंट अर्धा इंच आहे, हे दोन इंचाचं आहे, दोन इंच परत अर्धा इंच घेतला, अर्धा इंच इथपर्यंत झाल्यानंतर काय केलं, परत दोन इंच इथे ही लाईन मारून घेतली आणि नंतर हे पाऊण इंच पाऊण पाऊण इंच दोन्ही साईडनी आणि असा राऊंड शेप दिला आहे.
लेट जॉईन झालं त्यांना सांगते, असं सांगण्यापेक्षा तुम्ही परत व्हिडिओ पहा अपलोड केल्यानंतर परफेक्ट समजेल. लक्षपूर्वक पहा, पण सोपी आहे रांगोळी मॅट. इथे आता एकच सिंगल लाईन लावायची आपल्याला, अर्धा इंच इंचाचं माप आहे त्यामुळं एकच लाईन बसणार आहे ह्याच्यामध्ये. राऊंड शेपमध्ये चिपकायचे, खाली थोडंसं, एकदम सरळ नाही चिटकायचं. आता इथे आपल्याला इथे थोडंसं मरून शेप घ्यायचा आहे साईडनी, म्हणजे चार चार कलर लागणार आहेत आपल्याला पूर्ण टोटल उलनचे. नाही घेतलं तरी असंच ठेवलं तरी चालतं. हे पहा घेतलंय आपण. आता ह्याचा काय करायचं, थोडंसं कव्हर करायचं आहे आपल्याला, हे एकदम हलकं दिसलं पाहिजे, त्यासाठी रेड कलरने हे असं कव्हर करून घ्या.
हे पहा, कशी वाटली रांगोळी मॅट सांगा कमेंटमध्ये. कॅनव्हासवरती बनवते ही डिझाईन. कालपासून लाईव्हला कमी येतं, वेगळ्या डिझाईन घेतल्यामुळं. रेग्युलरचे डिझाईन उद्या आता घेते मी. तुम्हाला सिम्पलच, जास्त अवघडमध्ये जमत नाही, त्यामुळे सिम्पल दाखवते. आवडली का ही रांगोळी मॅट? कट करून घेऊया साईडने. समजली का? कमेंट करा. चला कट करून घेऊया साईडने. नॉर्मल रांगोळीमध्ये पण ही छान बनते, त्याच्यामध्ये हायलाईट पण करू शकतो आपण नॉर्मलमध्ये. मॅट आहे, मॅट असल्यामुळं थोडं हायलाईट नाही यायला करू शकत, थोडं छोट्या साईजमध्ये करायची परत आपल्याला. हे पहा, बॅक साईडने पण हेच उलन वापरून बॅक साईड कंप्लीट करून घ्यायची. ही पहा अशी झाली तयार आपली आजची रांगोळी मॅट.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना नवीन नवीन रांगोळी मॅट शिकायच्या आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, ऑल बेल आयकन दाबून ठेवा जे नवीन असतील त्यांनी, आणि एक कमेंट नक्की करा. डेली तुमच्यासाठी एक एक व्हिडिओ घेऊन येते मी, प्रत्येक दिवशी वेगवेगळा व्हिडिओ येतोय. उद्या आता छान मोठी साईजमध्ये रा रांगोळी मॅट बघूया. चला भेटूया उद्या तीन वाजता. बाय बाय सर्वांना.